नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अशी बातमी जी गेल्या काही दिवसांपासून सगळीकडे धुमाकूळ घालत आहे. होय, बिग बॉस मराठी सीझन सिक्सची ऑफिशियल घोषणा झाली आहे. हो, अगदी बरोबर. मराठी बिग बॉसचे चाहते जे खूप दिवसांपासून नवीन सीझन कधी येणार असा प्रश्न विचारत होते, त्यांच्यासाठी ही मोठी खुशखबर आहे. कलर्स मराठीने अधिकृतरित्या जाहीर केलं आहे की बीबी मराठी सीझन सिक्स लवकरच येत आहे. या सीझनचा टीझर आधीच रिलीज झाला आहे आणि त्यात एक गोष्ट खूप वेगळी दिसत आहे, दरवाजा, डोर, एंट्री. या सीझनमध्ये दरवाजा हा मोठा की पॉइंट असेल. म्हणजे कोणी येणार, कोण जाणार, कोणाला बाहेर काढलं जाणार आणि कोण आत आल्यावर धमाका करणार, होस्ट कोण. इथे सर्वात मोठा सस्पेन्स सुरू आहे, कारण गेल्या काही सीझनमध्ये महेश मांजरेकर आणि रितेश देशमुख हे दोन्ही चेहरे दिसले. यावेळी ही चर्चा जोमात आहेत की रितेश देशमुख होस्ट करणार का किंवा परत महेश मांजरेकर परतणार का. काही मीडिया रिपोर्ट्सने तर असंही सांगितलं आहे की बिग बॉस हिंदीमध्ये रितेश देशमुख दिसला, ज्यामुळे सीझन सिक्समध्ये तोच होस्ट असू शकतो. पण अजून अधिकृत माहिती नाही, त्यामुळे हे अजून सस्पेन्स आहे. कंटेस्टंट्स कोण, हा सगळ्यात जास्त चर्चेचा विषय. सोशल मीडियावर बरीच नावं फिरत आहेत. काही मराठी कलाकार, काही इन्फ्लुएन्सर्स, काही टिकटॉक स्टार्स, काही बापरे भारी वादात असलेले सेलिब्रिटी यांच्यावर चर्चेचा जोर आहे. पण अधिकृत कंटेस्टंट्स लिस्ट अजून आली नाही. तर आता प्रश्न असा की कोण येणार? याचं उत्तर आपल्याला पुढच्या काही आठवड्यात नक्की मिळेल. शो कधी सुरू होणार? माहिती अशी आहे की ह्या वर्षाच्या शेवटी किंवा नवीन वर्षाच्या सुरुवातीला प्रसारण सुरू होईल. सध्या प्री प्रोडक्शन, प्रोमो शूट्स आणि लोकेशन फायनल होण्याचं काम सुरू आहे. या सीझनमधली खास गोष्ट, बिग बॉस मराठी सिक्समध्ये नवी थीम, नवे चेहरे, नवी टास्क पॉलिसी, जास्त ड्रामा आणि जास्त सस्पेन्स. हा शो आणखी जोरदार होईल असं कलर्स मराठीकडून सांगितलं गेलं आहे. माझा अंदाज, हा सीझन खूपच एक्सपेरिमेंटल असू शकतो. Drama, fight, emotional breakdown, friendship, love angle सगळं पाहायला मिळेल. पण यावेळेला गेम स्ट्रॅटेजी जास्त महत्त्वाची असणार आहे. तुमच्यासाठी प्रश्न, तुमच्या मते सीझन सिक्स कोण होस्ट करायला हवं, महेश मांजरेकर की रितेश देशमुख? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, हा होता बिग बॉस मराठी सीझन सिक्सचा ताजा अपडेट. अजून बरीच माहिती येणार आहे. कंटेस्टंट लिस्ट, लॉन्च डेट आणि होस्टची अधिकृत घोषणा हे सगळं मी इथे लगेच देणार आहे. म्हणून व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.